सध्या प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीला गॅस किंवा अपचनाशी संबंधित काही ना काही त्रास झालेला नक्कीच आढळून येतो. त्यात पोटाशी संबंधित विविध तक्रारी जसं की पोट गच्च होणे, पोटात गॅसेस भरणे, पोट डुबारल्यासारखं होणे, काहीही खाल्लेले असेल तर त्याचे ढेकर येत राहणे असे त्रास होत असतात. त्यात जर तुम्हाला असा काही त्रास असेल तर या व्हिडिओमध्ये मी 5 रामबाण उपाय सांगितलेले आहेत, जे केल्यानंतर तुमचं पचन पण सुधारेल आणि पोटातील गॅसेससुद्धा कमी होतील. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. असेच आयुर्वेद व माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे येणारे व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. नंबर 1, हा उपाय तुम्ही घरच्या घरी करू शकता. त्याचबरोबर ज्यांना 1 ते 2 दिवसापासूनच गॅसेसचा त्रास चालू झालेला आहे, पोट डुबारल्यासारखं वाटत आहे, आत्ताच काहीतरी खाल्लेलं आहे आणि त्यामुळे त्रास वाढत आहे, अशांनी हा उपाय नक्की करावा. त्यांना यामुळे लगेच आराम पडेल. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा ओवा. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर याची बारीक पूड करून घ्यायची. त्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा सेंधे मीठ घालून हे पावडर तयार करून ठेवायचं. जेव्हाही गॅस होत असतील किंवा पोट गच्च होत असेल अशा वेळेस अर्धा चमचा पावडर हे अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये अर्धा लिंबूचा रस पिळायचा आणि हे पाणी घोटघोट करून प्यायचं आहे. यामुळे जाणारं जिरं, बडीशेप आणि ओवा हे उत्तम पाचक आहेत, तसेच आपल्याला भूक वाढवणारे आहेत. सेंधे मीठ आणि काळे मीठ हे लगेच गॅसेस कमी करतात. त्याचबरोबर लिंबू वापरलेला आहे. लिंबू हे आम्लरसात्मक आहे, म्हणजेच आंबट चवीचे आहे आणि यामुळे वाताचे अनुलोमन लगेच होते, म्हणजेच वायू हे खालच्या दिशेने सरकतो. त्यांना आत्ताच त्रास चालू झालेला आहे त्यांच्यासाठी हा उपाय नक्कीच फायदेशीर ठरेल. पण बरेच जण असे आहेत की त्यांना खूप दिवसापासून हा त्रास चालत आलेला आहे, त्यांना काहीही खाल्लं तर पोट गच्च होतं आणि त्यामुळे ते परेशान असतात. सगळे उपाय किंवा मेडिसिन घेऊन झालेले असतात. त्यासाठी त्यांनी हे बाकीचे 4 उपाय करावेत, सोबत हा उपाय नक्की करावा. उपाय नंबर 2, आयुर्वेदामध्ये जेवण करताना काही नियम पाळायला सांगितलेले आहेत. त्यात ज्यांना गॅसेसचे त्रास आहे त्यांनी जेवण हे गरम असतानाच जेवावे, तसंच सावकाश जेवावे, जेवण करताना बोलू नये किंवा टीव्ही समोर बसून जेवू नये. त्याचबरोबर पहिलं जेवण पचलेलं आहे का नाही याची शहानिशा करावी आणि नंतरच पुढचे जेवण घ्यावे. वेळ झालेला आहे किंवा ड्युटीला जायचं आहे म्हणून जेवण करू नये. अशा वेळेस अध्यशन होतं आणि आपल्याला गॅसेसचे त्रास चालू होतात. जणांना जेवण करताना खूप फास्ट जेवणाची सवय असते, त्याचबरोबर पाणी घोटघोट न पिता एकदाच गटागट पितात. त्याच किंवा काही जणांना जेवण करताना मोबाईलवर बोलायची सवय असते किंवा लेकरांना बोलायची सवय असते, यामुळे तोंडाद्वारे अतिरिक्त वायू जातो आणि त्यामुळे पोटात जास्त गॅसेस तयार होतात. गॅसेसचा त्रास वारंवार होतो, अशा सर्वांनी जेवणासंबंधी नियम पाळणे खूप गरजेचं आहे.
उपाय नंबर 3, जेवण झाल्यानंतर कमीत कमी 10 मिनिटं वज्रासनात बसावे. यामुळे आपला पूर्ण रक्तप्रवाह हा पोटाकडे येतो आणि त्यामुळे पोटातील पचन हे व्यवस्थित होते. त्याचबरोबर वज्रासनात बसल्यानंतर शतपावली करावे. शतपावली केल्यामुळे थोडं जास्त जरी जेवण झालेलं असेल तर पोटामध्ये जागा निर्माण होते आणि त्यामुळे पचन हे सुरळीत होते. आयुर्वेदामध्ये याचबरोबर कोणत्याही वेगाचं धारण करू नये असं सांगितलेलं आहे. म्हणजे मलमूत्राचा वेग आलेला असो किंवा कोणताही वेग आलेला असो त्याचं धारण करायचं नाही, त्याचं लगेच उत्सर्जन करायचं, विसर्जन करायचं असं सांगितलेलं आहे. जर वेगांचं धारण केलं तर वायू विकृत दिशेला जातो आणि त्यामुळे गॅसेस, उदावर्त यासारखे तक्रारी चालू होतात. उपाय नंबर 4, आधीचं जेवण पचलेलं नाही आहे पण वेळ झालेला आहे, कुठेतरी जायचं आहे म्हणून आपण जेवण करत असू तर हे चुकीचं आहे. त्याचबरोबर ज्यांना वारंवार गॅसेसचा त्रास होत असेल त्यांना आयुर्वेदामध्ये आठवड्यातून एक दिवस उपवास करायला सांगितलेला आहे. फास्टिंग केल्याने किंवा उपवास केल्याने फायदे असंख्य होतात. यामध्ये उपवास करताना भूक लागल्यानंतर साबुदाणा किंवा भगर खायचं नाही, तर मूगडाळीचं सूप, ताक किंवा फळ असं घ्यायला सांगितलेलं आहे. उपाय नंबर 5, ज्यांनाही वरचं चूर्ण करायला जमत नाही किंवा खूप धावपळ असते, खूप बिझी असतात त्यांच्यासाठी आहे. अशा वेळेस त्यांनी शंखवटी नावाची गोळी ही सोबत नेहमी ठेवावी. जेव्हाही जास्त जेवण झालेलं असेल किंवा पोट गच्च झालेलं असेल अशा यातल्या 2 गोळ्या घ्याव्यात. यामुळे लगेच पोटाला आराम भेटतो, पचन व्यवस्थित होते. गॅसेससोबतच ज्यांना आव पडत असेल, ज्यांना रक्त पडत असेल किंवा मळमळ होत असेल, पोट दुखत असेल, ताप येत असेल अशा वेळेस त्यांनी डॉक्टरांशी संपर्क साधावा. ज्यांना वारंवार गॅसेसचा त्रास होतो त्यांनी काही पदार्थ घेणे टाळावे. त्यात पावटा, हरभरा, वटाणे किंवा उडीद, राजमा यासारखे जड पदार्थ, दूध व दुधाचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ, फ्रीजमधील पदार्थ, थंड पदार्थ असे पदार्थ घेणे टाळावे. वजन कमी करण्यासाठी बरेच जण कच्च्या फळभाज्या किंवा कच्चे सॅलेड्स हे घेतात. जे मेहनत भरपूर करतात, ज्यांना घाम भरपूर येतो, जे शरीर कष्टाची कामं करतात त्यांना हा त्रास होणार नाही. पण जे बसून राहतात आणि ते जर कच्च्या फळभाज्या खातील तर त्यांना गॅसेसचा नक्कीच त्रास होईल. आशा करते की हे 5 उपाय तुम्हाला नक्कीच फायदे करतील आणि तुम्ही जर हे उपाय केले असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगावे. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.